असं वाटतं की नवरा माझा नवसाचा पहिल्या भागाची पुण्याई तर सगळ्यांना माहितीच आहे. दुसऱ्या भागामध्ये पहिल्या भागाच्या सगळ्या गमती जमती, ती पुण्याई, तो गोडवा, तो आनंद, ती कॉमेडी, ती एंटरटेनमेंट, ते सगळं आहेच. पण मला असं वाटतं की दुसऱ्या भागामध्ये त्याहीपेक्षा जास्त काहीतरी आहे, जे आत्ता मी सांगू शकणार नाही कारण चित्रपट रिलीज झाला नाही. पण मी तुम्हाला इतकं आश्वासन देऊ शकतो की अं, पैसा वसूल पिक्चर आहे आणि अं, सहकुटुंब सहपरिवार जाऊन पुन्हा पुन्हा बघायचा चित्रपट आहे. अं, म्हणजे कधीतरी तुम्ही अं, घरच्यांना घेऊन जाल, मग तुम्हाला असं वाटेल की नाही नाही कॉलेजच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जातो, मग वाटेल की नाही नाही आपण मित्र मित्र जाऊया, नाही नाही मग मैत्रिणी मैत्रिणी जाऊया, नाही नाही मग आपण लाफ्टर क्लबचा ग्रुप जाऊया, मग आपण किटी पार्टीचा ग्रुप, असं वेगवेगळ्या ग्रुप्सनी एन्जॉय करायची फिल्म आहे. कारण फॅमिली फन फील्ड एंटरटेनर आहे. वीस सप्टेंबरला तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटर्समध्ये रिलीज होतोय. अं, जितकं प्रेम तुम्ही नवरा माझा नवसाचा एक वर केलं, त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम नवरा माझा नवसाचा टू वर करा, कारण भाग दुसरा आहे. आणि आज इथे आम्हाला नागपूरला यायची संधी मिळाली. आदरणीय जिचकर सर, आमचे अमित भैया आणि या सगळ्या टीमचं खूप खूप आभार. त्यांनी जो इनिशिएटिव्ह सुरू केला आहे मिशन वोटिंग, तो अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा उपक्रम मला वाटतो. त्यामुळे या माध्यमातनं आणि तुमच्या माध्यमातनं सर्वांना कळकळीची विनंती की जर तुम्ही वोटिंगसाठी एलिजिबल असाल लिगली, तर तुम्ही प्लीज तुमचं वोटर I D बनवून घ्या, लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करा आणि प्लीज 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 तुमचा मतदानाचा हक्क बजावा. ती तुमची जबाबदारी आहे, अ, तो तुमचा हक्क आहे. आणि मला असं वाटतं की जर उद्या उठून आपल्याला प्रश्न विचारायची जर गरज वाटत असेल तर त्यासाठी आपण आधी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, जे की मतदान करणं आहे. अ, मी जर माझं कर्तव्य बजावलं नाही तर मी कुठेतरी नैतिकदृष्ट्या प्रश्न विचारण्याचा अधिकार गमावून बसतो असं मला वाटतं. त्यामुळे उद्या उठून जर आपल्याला कोणाला प्रश्न विचारायचा असेल की हे अमुक का झालं, हे असं का केलं, हे असं का म्हणले, तर त्यासाठी आधी आपण आपलं कर्तव्य करणं ही मला वाटतं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि इतका सुंदर उपक्रम ऑर्गनाईज केल्याबद्दल आणि आम्हाला त्याचा भाग करून घेतल्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो. नमस्कार.